हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या का नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बेसनाच्या वड्या बनवणार आहोत. थापी वडी तर नेहमीच खाता, अशा पद्धतीने ही जी वडी आहे ती बनवून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. त्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि जितकं बेसन पीठ घेतलेलं आहे तितकंच पाणी मी यामध्ये टाकून घेत आहे. आता मस्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यातील ज्या गुटोळ्या आहेत त्या काढून घ्यायच्या, जेणेकरून काय होतं, आपण जेव्हा बेसनाचं हे बॅटर कढईमध्ये ओततो त्यावेळेस त्याच्या गुठळ्या होत नाहीत आणि ह्या विस्करच्या साहाय्याने या गुठळ्या सर्व मोडून याची एक स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता मी एक वाटी पाणी घेतलेलं होतं, जितकं बेसन पीठ आहे तितकंच. त्यानंतर अर्धी वाटी पाणी मी अजून ॲड करून पुन्हा हे मिक्स करून घेतलं. म्हणजे टोटल एक वाटीसाठी आपल्याला 1.5 वाटी पाणी या ठिकाणी वापरायचं आहे. दुसरीकडे आता एक मसाला बनवून घ्यायचा. आता आवडीनुसार हिरवी मिरची, 7 ते 8 लसूण पाकळी आणि अर्धा चमचा ओवा छान खलबत्त्यामध्ये हा टेचून घ्यायचा, जेणेकरून याची चव जी आहे ती अजून वाढते. आता फोडणी देऊन घेऊया. त्याच्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि आता तेलामध्ये तेल छान तापलं की यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची. पण कढीपत्ता आपल्याला यामध्ये अगदी बारीक चिरून वापरायचा आहे. काय होतं, खाताना बरेच जण कढीपत्ता साईडला काढतात, त्यामुळे कढीपत्त्याची चव अजून वाढावी त्यासाठी आपल्याला यामध्ये कढीपत्ता जो आहे तो अगदी बारीक चिरून वापरायचा आहे. आता मी हिंग टाकून घेतलं आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला जो आपण ठेचा बनवून घेतलेला होता तो देखील यामध्ये टाकून घ्यायचा. छान परतून घ्यायचा आहे हा जो ठेचा आहे तो मस्त असा. तुम्ही बारीक चिरलेली हिरवी मिरची देखील वापरू शकता, पण जो ठेचा आहे बनवलेला तो वापरल्याने त्याची चव जी आहे ती खूप छान लागते, कारण लसूण देखील अगदी बारीक चिरून कुटून आपण यामध्ये वापरलेला आहे. लसणाचं प्रमाण जास्त ठेवायचं, जेणेकरून त्याची चव देखील खूप छान अशी उतरते. आता एक छोटा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो देखील यामध्ये छान मस्त असा परतून घ्यायचा आहे, हलका गुलाबी कलर येईस तोपर्यंत कांद्याला. त्याचबरोबर यामध्ये हळद पावडर टाकून घेतली, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि मिक्स करून घ्यायचं. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीर देखील फोडणीमध्येच वापरायची आहे, कारण नंतर न वापरल्याने त्याची चव अजून इतकी येत नाही जितकी फोडणीत वापरल्याने येते. आणि आता जे बॅटर आपण बनवलेलं होतं बेसनाचं ते देखील थोडं थोडं करत टाकून घ्यायचं आणि एका हाताने विस्करच्या मदतीने हे ढवळत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. आणि अशा पद्धतीने गॅसची फ्लेम एकदम लो आहे, लो फ्लेमवर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. त्याचबरोबर एक चमचाभर सफेद तीळ यामध्ये टाकायचे आहे आणि ते देखील मिक्स करून घ्यायचे आहे. असं घट्टसर बॅटर होस तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं. त्यानंतरनं चमच्याने मी पुन्हा एकत्र करून घेतलं आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट आपण याला वाफ देऊन घेणार आहोत.
हे तुम्ही म्हणत असाल की बॅटर चिकटतं, पण बेसन हे चिकटतंच कढईला किंवा तव्याला. आणि दुसरीकडे ज्यामध्ये आपल्याला वड्या पाडायच्या आहेत त्या ताटलीला मी छान तेल लावून घेतलेलं आहे. 1-2 मिनिट झालेले आहेत आणि त्यानंतर आपलं बेसन देखील छान शिजलं गेलं आहे. ते एका ताटलीमध्ये आपण ज्याला तेल लावून घेतलं त्यामध्ये काढून घेऊयात. मस्त मिक्स करून घेतलं आणि आता हे मी काढून घेत आहे. अशा पद्धतीने एकदा ह्या बेसनाच्या वड्या करून पहा, खूप छान आणि टेस्टी अशा लागतात. आणि मस्त हाताच्या मदतीने गरम असतानाच हे असे थापून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हाताने थापायचं नसेल तर वाटीला थोडंसं तेल लावायचं आणि वाटीच्या मदतीने देखील तुम्ही अशा प्रकारे एकदम मऊसूद हे बनवून घेऊ शकता. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्याचबरोबर थोडेसे सफेद तीळ भुरभुरून घ्यायचे. पाटवडीप्रमाणे तुम्हाला ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं जर किसलेलं यावर भुरभुरून घ्यायचं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. आणि मस्त अशा पद्धतीने आपली ही वडी बनवून तयार झालेली आहे. थोडीशी थंड झाली की ही कट करून घेऊयात. याच्या मस्त अशा वड्या पडतात. तुम्ही जर ट्रिपला जात असाल किंवा पिकनिक, वन डे पिकनिक वगैरे असेल किंवा टिफिनसाठी देखील तुम्ही अशा पद्धतीने या वड्या नक्कीच करू शकता. मुलं देखील आवडीने खातील. नक्की ट्राय करा. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर ट्राय करा. ट्राय केल्याच्यानंतर कमेंटमध्ये मला तुमचे रिव्ह्यूज कळवायला विसरू नका. काही चुका असतील तर त्या देखील नक्कीच सांगा, त्या पुढच्या वेळेस मी इम्प्रूव्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि अशा पद्धतीने ही जी वडी आहे ती मी कट करून घेतलेली आहे आणि तुम्हाला दाखवते. मस्त अशी ही वडी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला अजून मोठी बनवायची असेल तर तुम्ही अजून मोठी देखील बनवू शकता. आणि छान अशा पद्धतीने ही वडी बनवून तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील.